Of you, Jayurani क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला उकडीचे मोदक कसे करतात ते सांगणार आहे. ही आंबेमोहर तांदळाची पिठीचा मी हा एक गोळा घेतलेला आहे. तो असा पोलपाटावर ठेवायचा आणि छान असं त्याचा राऊंड करून घ्यायचा. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. जर तुम्ही जास्त पातळ केलं तर मोदक तुटायची भीती असते, म्हणून हे अशा प्रकारे एक आपल्या हातावरती बसेल असं घ्यायचं, छान असं. त्याच्यानंतर हे बोट पुढे ठेवायचं आणि मोठ्या बोटाच्या बाजूचे जे बोट आणि अंगठा याच्याने अशा कळ्या पाडून घ्यायच्या. 21 कळ्या, 11 कळ्या अशा प्रकारे आपण हे प्रेस करायचं आणि इथे असं हे बघा, असं सुंदर असं हे पिठावरतीच करते हातवळणीचे मोदक. हे बघा, असं वाटी तयार करून घ्यायची, अशा सुंदर अशा कळ्या पडतात. आणि नंतर मग असं हातावर ठेवून हे असं चव केलेलं आहे, खोबरं, वेलची, खोबऱ्याचा किस करून घ्यायचा आणि त्याच्यात ऑर्गॅनिक गूळ टाकलेला आहे, साजूक तूप टाकलेलं आहे, वेलची पावडर टाकले. असं मधोमध वाटीच्या भरून आपल्या हाताच्या ह्या बोटानी हे असं वळून घ्यायचं. हे बघा, हे प्रेस करून घ्यायचं इकडनं असं असं चव व्यवस्थित भरायचं. आणि हे ह्या ज्या कळ्या आहेत ह्या अशा एकाच साईडनी तुम्हाला घ्यायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून त्याचा शेप सुंदर असा येतो. आणि जे वरचं मग जे उडतं ते असं काढून टाकायचं एक्स्ट्रा पीठ. आणि तुमचा हात पण फिरला जायला पाहिजे असा गोल, आणि मोदक पण फिरला जायला पाहिजे. आपोआप सगळं मग छान सुंदर असं मोदक रेडी होतो. जास्त वरती पीठ ठेवायचं नाही. असं सुबक असा सुंदर असा गणपती बाप्पासाठी आपण मोदक तयार केलेला आहे. सुंदर असं स्टीम घ्यायची एक 10 मिनिटासाठी आणि बाप्पाच्या प्रसादासाठी तयार करायचं. थोडंसं केसर लावायचं. Thank you so much.